आज आपल्यासमोर बहुजन समाज पार्टीचे राज्याचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट डोंगरे सर आहेत. डोंगरे सरांनी बसपाची सूत्र हाती घेतल्यापासून आपण पाहिले की महाराष्ट्राचे राज रंग बदलत चाललेले आहेत. त्याच माध्यमातून आज डोंगरे सरांना आपल्याला आपल्या चॅनलच्या वतीने प्रश्न विचारायचा आहे की सध्या महाबोधी विहाराचं जे काही प्रकरण चाललं आहे, याबद्दल आपली बसपाची भूमिका कशी असेल?
धन्यवाद, तुम्ही मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही संधी दिल्याबद्दल. परमादरणीय बहिणजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्राभर ह्या संघटन बनवण्यासाठी आम्ही काम करतो आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये बहुजन समाज पार्टीचं सेक्टर लेवल आणि बूथ लेवलपर्यंत संघटन बनवण्याचं काम आमचं सुरू आहे. बहिणजींनी आधीच सांगितलं आहे की या देशामध्ये धर्मनिरपेक्षता आहे आणि प्रत्येक समाजातल्या प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला त्यांची आस्था ठेवण्याचा संपूर्ण अधिकार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहीत आहे की आता महाबोधी विहाराचं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला बहुजन समाज पार्टीचा पूर्णपणे पाठिंबा आहे. तिथे आमचे नेते सन्माननीय राज्यसभा सांसद रामजी गौतम साहेब तिथे जाऊन आलेत. त्यांनी त्या कार्यक्रमाला आणि या आंदोलनाला आपला पूर्ण समर्थन दिलं. आजही तिथे आमचे कार्यकर्ते आंदोलनामध्ये बसलेले आहेत. मी तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा महाबोधी विहारवर बॉम्बस्फोट झालेला होता, तर तुम्हाला हे कळलं असेल की त्यावेळेस सर्वात आधी या गोष्टीला उचलणारी बहीण मायावतीजी आहे आणि त्यांनी त्यावेळेस फार मोठा प्रश्न हा उचलला होता. आणि तुम्हाला हे माहीत आहे की बहीण मायावतीजींचं प्रत्येक कार्य हे बुद्ध धम्माच्या पद्धतीनं चालतं. त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहे. मान्यवर कांशीराम साहेबांची अंत्येष्टी ती पण बुद्ध धम्म पद्धतीने झाली. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही हे अभिप्रेत आहे की बहुजन समाज पार्टी जी की संपूर्ण देशामध्ये प्रत्येक जाती धर्माच्या लोकांसोबत न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी काम करतं, ते महाबोधी विहाराला न्याय मिळाल किंवा बुद्ध धर्मियाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही निश्चितच तयार आहोत. महाराष्ट्रामध्ये पर्टिक्युलरली या गोष्टीसाठी आम्ही आंदोलन केलेत. महाराष्ट्रामध्ये आम्ही डेप्युटेशन दिलेत. आम्ही प्रत्येक ठिकाणी जिल्हा कचेरीवर गेलो, तहसील कचेरीवर गेलो आणि आम्ही समोरच्या दृष्टिकोनातून याच्यासाठी प्लॅनिंग करतो आहे. येणाऱ्या दिवसामध्ये बहुजन समाज पार्टी याच्यावर फार मोठं आंदोलन उभारणार आहे.
महाराष्ट्रामध्ये जे आता राजकारण चाललेलं आहे, तर बसपाची भूमिका आगामी काय असेल?
कुठल्या प्रकारचं राजकारण?
जी आताची स्थिती अस्थिर सरकार दिसत आहे.
मी तुम्हाला सांगू इच्छितो की बहुजन समाज पार्टी एक कॅडराइज पार्टी आहे. बहुजन समाज पार्टी ही फक्त पॉलिटिकल पार्टी नसून एक मिशन आहे आणि बाबासाहेबाच्या मिशनला घेऊन आम्ही चाललो आहे. मान्यवर कांशीराम साहेबांच्या मिशनला आम्ही घेऊन चाललो आहे. बहीण मायावतीजींच्या मिशनला घेऊन चाललेलो आहे. आणि त्याचाच एक पार्ट म्हणून जेव्हा जेव्हा इलेक्शन्स येतात त्या इलेक्शनमध्ये आम्ही आपला अभ्यास करतो आणि समोर जाण्याचा प्रयत्न करतो. मान्यवर कांशीराम साहब कहा करते थे कि जब जब भी इलेक्शन आता है, ये हमारे लिए स्टेपिंग स्टोन होता है. तो मैं समझता हूँ अस्थिरता बनी रहे ये हमारे लिए, बहुजन समाज के लोगों के लिए बहुत अच्छी बात है.
मान्यवर कांशीराम साहब हमेशा कहते थे कि अस्थिर सरकार रहेगी तभी बहुजन समाज के लोगों का काम होगा, उनका कल्याण होगा और ये बड़ी अच्छी बात है. मैं समझता हूँ कि ये होना चाहिए और आने वाले दिनों में जिस तरीके से हम लोग काम कर रहे हैं, मुझे अपने बहुजन समाज के सभी पदाधिकारियों के ऊपर, कार्यकर्ताओं के ऊपर, हितचिंतकों के ऊपर पूरा विश्वास है कि आने वाले दिनों में हम महाराष्ट्र के अंदर बहुत ही अच्छी भूमिका अदा करेंगे और एक बैलेंसिंग पावर बनकर बहुजन समाज पार्टी उभरेगी.
हे होते आत्तापर्यंत आता आपण जी चर्चा केली प्रदेश अध्यक्ष बहुजन समाज पार्टीचे ॲडव्होकेट डोंगरे सर. बीडून मी राम बीडकर.